Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पपईमध्ये व्हायरसची समस्या आज एवढी बळवलेली आहे की लोकांना रोटर मारायची वेळ येते.
मुळी जर पाहिली पांढरी मुळी तर या दोन झाडातलं अंतर 7 फूट आहे साधारण, आणि 3-3.5 फुटावर जरी आपण उकरलं तरी मला इथं पांढरी मुळीचं वाढ झालेली दिसते. किडीचा कुठला प्रादुर्भाव अजून जाणवलेला नाही. व्हायरससाठी स्पेसिफिक त्यांनी गटमुट आणि निमकरंजचा स्प्रे आपल्याला रेकमेंड केलेला आहे. पण 3 वर्षामध्ये फर्स्ट टाईम मला असे रिझल्ट मिळालेले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे शांताराम किसन नागवडे या एक प्रगतशील शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. हा पपईचा प्लॉट आहे. ते एक फळ उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्याकडे बाकीचे पण फळबागा आहेत. तर या पिकाला त्यांनी रामा ॲग्रोटेकचं जे काही जैविक प्रोडक्ट आहेत ते थोड्याफार प्रमाणात वापरलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण आज त्यांची माहिती जाणून घेऊया की त्यांना आलेला अनुभव. प्रथम त्यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव आणि गाव थोडक्यात सांगा.
माझं नाव शांताराम किसन नागवडे, गाव खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझ्याकडे हॉर्टिकल्चरमध्ये पेरू, पपई आणि ड्रॅगन. तर ड्रॅगनचं जे शेड्यूल आहे साधारण 5 ऑक्टोबरला मी लागण केलेली आहे आणि आमचे जे फील्ड ऑफिसर आहेत तिकडे जगताप साहेब, त्यांनी साधारण 15 दिवसानंतर एक व्हिजिट झाली त्यांची आणि त्यांनी मला रामाच्याबद्दल थोडं इंट्रोडक्शन केलं की आमचे प्रॉडक्ट असे असे आहेत. तर सुरुवातीला इनिशियली मी मला एक 30-40% आपण वापरून पाहू, काय हरकत नाही, नवीन प्रॉडक्ट आहे. आणि सुरुवातीला ज्ञानशक्तीचा एक आम्ही ड्रीपमध्ये 5 लिटर सोडलं एक एकराला, आणि निमकरंज आणि गटमुट ना, निमकरंज आणि गटमुट याचे सर्व स्प्रे साधारण 8 दिवसाचे किंवा 10 दिवसाचे सायकलने मी घेतले.
रूट मॅजिक दिलं. हो, गटमुट.
साधारण 5 स्प्रे याला झालेले आहेत. टोटल प्लांटचं लाईफ झालं 61 दिवसाचं, त्याच्यामध्ये 45 दिवस आपण यांची ट्रीटमेंट घेतलेली आहे. आणि ओव्हरऑल मला त्याचा रिझल्ट सर्वात चांगला वाटलेला आहे. त्यामुळं सेम त्यांचे प्रॉडक्ट मी आता पेरूसाठी वापरतोय, ड्रॅगनसाठी वापरतोय, चालू केलेले आहे शेड्यूल, ॲडिशनल शेड्यूल. आणि साधारण 60 दिवसानंतर मला आता कळीसुद्धा दिसलेली आहे. आणि मुळी जर पाहिली पांढरी मुळी तर या दोन झाडातलं अंतर 7 फूट आहे साधारण, आणि 3-3.5 फुटावर जरी आपण उकरलं तरी मला इथं पांढरी मुळीचं वाढ झालेली दिसते रेग्युलर याच्यामध्ये. आणि किडीचा कुठला प्रादुर्भाव अजून जाणवलेला नाही, व्हायरसचा जाणवला नाही. व्हायरससाठी स्पेसिफिक त्यांनी गटमुट आणि निमकरंजचा स्प्रे आपल्याला रेकमेंड केलेला आहे आणि तो आपण रेग्युलर घेत आहोत. म्हणजे आता थंडीच्या दिवसात मेन टार्गेट माझं म्हणजे व्हायरसमधून अवॉइड करायचं.
व्हायरस.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, इथं एक बाब आवर्जून लक्षात घेण्यासारखी आहे की नागवडे सरांना ज्यावेळेस जगताप सर भेटले, भुलेश्वर ॲग्रो यवत येथील जगताप सर ज्यावेळेस नागवडे साहेबांना भेटले त्यावेळेस त्यांनी म्हटले की मी तुमच्या एक सुरुवात करेल, एक 25-30% तुमचे प्रॉडक्ट घेईल. शेतकऱ्यांनो, इथं तुम्हाला एक मानसिकता बदलण्याची गरज आहे. तुम्हाला जर केमिकलमधून जैविक शेतीकडे वळायचं असेल तर एक पाऊल पुढं टाकणं गरजेचं आहे, जसं की नागवडे साहेबांनी टाकला आणि 25-30% प्रोडक्ट वापरून त्यांना जे खात्री पटली, खात्री पटल्यानंतर त्यांनी आता पूर्ण म्हणजे त्यांचे पेरूचे बाग असेल किंवा ड्रॅगन फ्रूट असेल त्याला सर्वांनाच वापरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
ड्रॅगनच
त्यावेळेस जर तुम्ही जोपर्यंत प्रोडक्ट आपल्या शेतामध्ये वापरणार नाही तुम्हाला त्याची खात्री पटणार नाही. कारण रामा ॲग्रोटेक म्हणतो शेती तुमची खात्री आमची. तर त्यांना सगळ्यात महत्त्वाचं या पपई पिकामध्ये व्हायरसची समस्या इतकी मोठ्या प्रमाणावर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पूर्ण आपल्या या चॅनलच्या म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेलच ही, ह्या प्लॉटमध्ये एकाही झाडाला व्हायरस नाही आहे. म्हणजे एवढे फ्रेश पानं, म्हणजे मी सुद्धा रोज प्लॉटवरती हिंडत असतो, फिरत असतो, वेगवेगळ्या भागामध्ये जात असतो, पण एवढी हेल्दी प्लांट मला कुठंच पाहायला मिळणार नाही. कारण ह्याचं संपूर्ण श्रेय जातं नागवडे साहेबांना. कारण शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये काम करतो त्याचं डेडिकेशन हे 100% असलं पाहिजे मित्रांनो. कारण सांगणारा सांगण्याचं काम करत असतो, पण करायचं ॲक्च्युअली शेतकऱ्यालाच असतं. कारण त्यांच्या शेतकऱ्या म्हणजे जे काही त्यांचे कष्ट आहेत त्याला दाद देण्यासारखेच कामगिरी त्यांनी आज केलेली आहे. कारण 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 सांगतो की बाकी कुठले पीक असू द्या, पण पपईमध्ये व्हायरसची समस्या आज एवढी बळवलेली आहे की लोकांना रोटर मारायची वेळ येते. पण ह्यांनी जे प्रॉपर शेड्यूल जे जगताप सरांनी दिलं, घटमुट नेम असो, निमकरंज असो किंवा इनबिल्ड निमकरंज असो, याचे सगळे स्प्रे त्यांनी प्रॉपर घेतलेले आहेत आणि त्याचंच हे प्रतीक आज आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, असं जर तुम्हाला उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही यवत येथील भुलेश्वर ॲग्रो जगताप सरांना कॉन्टॅक्ट करा. आणि जरी नागवडे साहेबांचा प्लॉट पाहायचा असेल तर हायवेपासून काही जास्त लांब अंतर नाही आहे. त्या प्लॉटला येऊन तुम्ही एकदा खात्री करून त्यांच्याशी चर्चा करा, कारण हे एक अतिशय चांगले अभ्यासू शेतकरी आहेत. आणि अशी जर तुम्ही शेती केली तर तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल व्हायला तुम्हाला कोणच अडवू शकत नाही. फक्त तुम्ही मानसिकता बदलण्याची गरज आहे, हेच मी आवर्जून या ठिकाणी सांगेल. आणि नागवडे साहेब, तुमचे पण आभार मानेल की तुम्ही एक मानसिकता दाखवली की बाबा आपल्याला काहीतरी वेगळं करायचं असेल, वेगळा अनुभव घ्यायचा असेल तर वेगळं काहीतरी निवडावं लागतं, धाडस केलं पाहिजे.
करायला हरकत नाही, धाडस केलं पाहिजे.
आणि हे धाडस केल्यामुळेच तुम्हाला आज खात्री पटली की बाबा रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमध्ये दम आहे.
रिझल्ट
तुम्ही आता जे काही ड्रॅगन फ्रूट आणि याला वापरणार आहोत, आता तुम्ही जगताप साहेबांबरोबर मला वाटते बऱ्याच शेतकऱ्यांना भेटले पण ज्यांनी
पेर चालूच असतं आमचं सारखं, मी
करमाळ्याला गेलतो आम्ही,
करमाळ्याला जाऊन आले,
रेकमेंड करत असतो.
करमाळ्याला जाऊन भेटलो.
हां हां, हो हो हो,
म्हणजे तुम्ही खात्री करून घेतली. आणि शेतकऱ्यांचे रिप्लाय कसे होते?
चांगलेच रिप्लाय अजूनही ते सपोर्ट करतात. आता जरी कॉल केला मी काय काय घेऊ ही स्टेज आहे तरी ते सांगतात.
बरोबर.
म्हणजे त्यांनी प्रॅक्टिकली वापरलेलं शेड्यूल आहे.
हां हां
म्हणजे जगताप साहेब तर आहेत फील्डमध्ये, पण काही क्रॉप असे आहेत की त्यांनी वापरले, वर्षभर रिझल्ट घेतला. मी त्यांना कॉल करतो, ते सांगतात हे घ्या आणि त्याप्रमाणे देतात, ते गाईड करतात लोक असं ग्रुपमध्ये. आणि सगळ्यात मोठं रामाचं एक चांगलं म्हणजे जगताप साहेबांचा आम्हाला 4 दिवसाला नक्की फोन असतो, आहेत का घरी, येऊ का, जाता जाता, म्हणजे अगदी वेळेत वेळ काढून ते प्लॉटवर येतात आणि थोड्याफार काही आमच्या चुका असतील तर ते करेक्ट करतात.
हां हां
अशाप्रमाणे चालू आहे.
हे सर्व
आता आम्ही पेरूला माझं विचार आहे पूर्ण शेड्यूल घ्यायचा. आता सेटिंगमध्ये मी घेतलेलं आहे. सेटिंगमध्ये मला एक असं दिसलं की याच्यामध्ये पूर्वी कळ्या 2 निघायच्या एका ब्रँचला, आता 5 ते 6 कळ्या निघालेल्या आहेत.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य असं की पपईमध्ये 2 महिन्यात कधीच फ्लॉवरिंग चालू होत नाही, तर ह्या प्लॉटला 2 महिन्यात फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे. आणि हा एक वेगळा बदल या ठिकाणी रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टमुळे शेतकऱ्यांना अनुभवायला मिळालेला आहे. आता हे यांचाच पेरूचा दुसरा प्लॉट आहे, त्या प्लॉटवरती आपण जाऊन पेरूचे काही जे त्यांना अनुभव आलाय ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नागवडे साहेबांना जसा चांगला अनुभव पपई या पिकामध्ये आला, तसाच त्यांना पेरूमध्ये काहीतरी वेगळा अनुभव त्यांना मागच्या वर्षीपेक्षा आलेला आहे आपले रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर, ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुम्हाला काय वेगळं पण वाटलंय?
तर माझी जी व्हरायटी आहे ही जारवी रेड म्हणून गुजरातची व्हरायटी आहे, रेड पेरू आहे, म्हणजे तैवान पिंकपेक्षा थोडा वेगळा आहे. ह्याच्यात नॉर्मल बेसिक समस्या जी आहे की कळी फार कमी निघते आणि जी निघते ती टिकत नाही. तर मी जगताप साहेबांची ह्या संदर्भात डिस्कस केलं की आम्हाला कळी निघाली पाहिजे आणि कळी टिकली पाहिजे, यासाठी तुमचं शेड्यूल आहे का? तर त्याप्रमाणे त्यांनी शेड्यूल दिलं, ते वापरतोय आपण. म्हणजे अगदी कॅलबार आहे, निमकरंज आहे, घटमूट आहे, निमकरंज कुठलं ते Rama gold आहे, Steam grow आहे, हे सर्व प्रॉडक्ट मी ह्या प्लांटला सोडलेले आहेत.
Rama gold, steam grow.
आणि त्याचा रिझल्ट म्हणून मला तर फर्स्ट एक चेंज दिसला की जी कळी असती ती ॲक्च्युली नॉर्मली ह्याच्यामध्ये तिसऱ्या पानावर 2 कळ्या निघतात, ह्याच्यामध्ये चौथ्या पानावर 2 कळ्या निघाल्या, म्हणजे 4 पेरू एका ब्रँचला निघाले तुम्हाला, ते डबल झालं. ह्याच्यामधले जरी 3 पडले तरी एक पेरू राहणार नाही माझा.
बरोबर.
म्हणजे कळी जास्त असल्यामुळे जे ड्रॉपिंग होणार आहे अल्टिमेटली मला काहीतरी माझ्याकडे रिझर्व आहे असं.
बरोबर
तर हा एक मेन फरक मला हे साधारण मी 3 वर्षापासून ही व्हरायटी करतोय, पण 3 वर्षामध्ये फर्स्ट टाईम मला असे रिझल्ट मिळालेले कळीच्या बाबतीमध्ये, मोठ्या प्रमाणात लागली कळी.
बरोबर. म्हणजे कळी तुम्हाला मोठ्या प्रमाणात लागलेली
याच्या अगोदर आपण जे केमिकलवरचं जे शेड्यूल वापरलं होतं त्यामध्ये आणि ह्या रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलमध्ये आपल्याला काय तफावत जाणवते?
तफावत मेन म्हणजे रिझल्ट लगेच दिसतं इमिडिएट इन्स्टंट.
हां
केमिकलमध्ये आपल्याला वेट पाहावं लागतं किंवा असं 3 वर्षात मला काय वाटत नाही, काय काही वापरले पण रिझल्ट नाही आले, असे बी आहेत.
पण आहेत.
हां हां
मी काउंट केलेले नसतील पण असे रिझल्ट आहेत की मी केमिकल टाकलेलं पण रिझल्ट आलेले नाहीत.
रिझल्ट
पण आता रामाच्या बाबतीत तरी असं झालं की ह्या 2 प्लॉटमध्ये जरी मी पाहतोय मला अजून तरी कुठली तशी समस्या आलेली नाही किंवा ऑब्झर्वेशन असं आहे की काय जर दिलं तर त्याचा रिझल्ट काहीतरी आहेच असं.
आहेच.
ह्या पॉईंटपर्यंत आपण आता रीच झालेलो आहे साधारण 2 महिन्यामध्ये.
मग
म्हणजे तुम्हाला एकंदरीत खात्री पटली की आपण जे काय करतोय ते योग्य ट्रॅकवरती चाललेलं आहे.
हां, येस येस येस. म्हणजे 3 वर्षापासून मी स्ट्रगलिंग म्हणलं तरी चालत होतं की हे वापर ते पार, कोणी काय सांगायचं, म्हणजे सगळं व्हरायटीमधून यूट्यूबचे पहा हे पहा, पण रिझल्ट म्हणलं तर मला थोडा यावर्षी आता जातं. ह्या प्लॉटवर आपल्याला साधारण 4 महिन्यानंतर आता रिझल्ट कळेल, सेटिंग पिरियड नंतर सायझिंग, तर सर्व ट्रीटमेंट आपण घेणारच आहोत ह्या प्लॉटसाठी.
तर शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी आपण सरांच्या प्लॉटला व्हिजिट देणारच आहोत. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्लॉटची आपल्याला जे काही प्रोग्रेस होणार आहे, सेटिंग असू द्या किंवा नंतर साईजमध्ये बदल पाहायला मिळेल, चमक साय आणि हार्वेस्टिंग, या सर्वच व्हिडिओ आपल्याला रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहोत. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रामा ॲग्रोटेकच्या जे काही प्रॉडक्ट आहेत ते तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वापरायला सुरुवात करा.
धन्यवाद.